प्रमाणे गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गाने जात आहेत. जाऊन रस्ता प्रतिबंध करायचा, चला जायला हवं.
घ्या दूध.
हे दूधवाली, मुलींना थांबा, मुलींना थांबा म्हणतोय.
हॅलो.
हे हलवावाली, मुलींना थांबा. श्रीखंड लोणीवाली,
लोणी.
कच्चा केळं लेस रे भाऊ,
केळाचं काय काम आहे मूर्ख?
तुला लागत ना पहिले कस काय ले मग तू
नाही का? हे हो मागे काय पण बोलत असते का? मुलींना थांबा म्हणतोय. बासुंदी हवा मुलींना थांबा, मुलींना थांबा म्हणतोय. मुलींना थांबा.
दूध घ्या कोणी लोणचं.
अरे लोणचं खा काय का दही दुधाच्या बाजारामध्ये मुळाचं काय काम आहे?
येतो भाऊ खालचं मुया आहे ना, मुया ना तोंडे लाल पाहिजे ते ना, पण लोणचं म्हणा पण खालचंय.
खा काय ते चालत नाही मला.
मुया आहे मुया, मुया चालत नाही.
मुळा खात नाही मी.
चिरी चालेल चिरी लोणचं चिरी आहे ना.
ची कसली चिरी का?
जेवण टाइमला जेवण टाइमला कसं मागे राहतात.
ते पण चालत नाही मला. ए मी न होतो का?
हा मेना हा निघ निघ निघ.
अगं निघ ग, निघ निघ निघ. अगं निघ वेडी बावडं, चल निघ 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 निघ.
हा निघ वेळी बावरट आला, तोंडाला कंडोम लावून पावडर लावून पावडर लावून पावडर
हो मागे
घ्या खवा. ओ मावशी ग, मावशी. अगं, हाग, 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 मावशी, हाग, हाग, हाग.
कुठे आगू कुठे आगू कुठे आगू
ए, तुला हागायचं नाही बोलले मी.
मग
अगं तुला अगं मावशी बोलले.
काय झालं बोंबलायला?
बाई, अगं या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही. आणि त्याला माझा हात धरला, त्याला सांग माझा हात पटक्यात सोडल, पटक्यात. माझा टाइम नाही आहे, टाइम नाही आहे, टाइम नाही माझा.
ए बाबा ए, कुठून आला काय आला?
काय ग?
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते, ओळख नाही परिचय.
हे नाही ते काय म्हणजे?
त्या मुलीचा हात धरला परंतु जागा चुकून धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी जा.
तुझ्या भरोश्यावरती हात सोडू?
सोड भाऊ.
हा घे, सोडला सोडला.
सोडला अंतर भाऊ तो हात कातडा ना नाव का चामडा ना दिसस का?
काय धरायला लावते का मूर्ख? ए मावशी, कुठे निघाला? कुठे निघाला?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे का?
अगं ऐक मावशी,
अशी टेम खाडत नको जाऊ.
काय नालायक, तुला भेम पडत नाही का? मावशी आता खरंच सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्यानं कोण आला ग?
इजळा
तुला काय हिजडा दिसतो का मी?
तो काही जळा आहे का हो? तो प्युअर छक्का आहे ना.
शंका हिजडा आहे का जास्त मूर्ख?
भाऊ तू तर दोन्ही हातोरी तबला जोड राहणार, तू तर करणी बायकोन माहीत जोड राहणार.
ए ए खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काही कंपाडी बोर्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी ना लोकांना दगड मार राहणार.
ए तुला सांगतो मी कोण आहे, कुणाला सांगू नको.
का बा सहा नंबर आहे का?
सहा नंबर दिसतो का तुला मूर्ख?
का बा सांगू दे तू?
इकडे मी देव आहे, देव देव.
कोण आहे भाऊ? तू देवी आहे.
हो.
आणि लॉकडाऊन मग कदा पैदा आला होता भाऊ? एवढा करोना नाही ना तो कुठे जायला बियल होता?
ए
करोना मग एक बी देव नाही होता. आणि आता करोना बंद होतात म्हणे, मी देव आहे म्हणे.
ए मूर्ख, असं बोलू नाही ग.
हा असं
अगं लॉकडाऊनच्या काळामध्ये मी मंदिरात निवांत बसलो होतो ना.
म्हणजे महात्मा कुशी पटेल होता का?
मध्ये कुठे का मंदिर तेव्हा बोलशील मग?
मंदिर मान भाऊ. हा ते त्याच मान राहतो महात्मा होता.
हा होतो ना मी मग. मध्ये कुठे?
महात्मा मंदिर मान भाऊ.
हे बघ, तुझ्या लक्षात येणार नाही, मी तुला कृत्य करून दाखवतो. हे असे मंदिराचे दोघे कपाट बंद केले, बंद केले.
असा दोन्ही दरवाजा बंद केला. आई वय बाहेर, आई वय महात्मा होता का नाही तू महात्मा?
हे झालं बाहेर, हे झालं मध्ये. होतो का नाही मी मग? इकडे कुठे मंदिर केव्हा बोलशील मग?
महात्मा मंदिर मान भाऊ. आता मंदिर मंदिर मा बी नाही होता भाऊ.
मग
मी दर्शन जायला तो काही नाही दिसणार तुम्हाला.
मग
मला तर वाटत ना तो मंदिर मा छोटे कपाट नाही राहत का?
हो, कपडे ठेवायचे ड्रॉप.
कपडा ठेवानी, कपडा ठेवायचे ड्राप, त्या ड्राप मग घुसेल होईल.
हो, ए ती काय लपायची जागा आहे का मूर्ख?
देव बाप्पा आहे कथा बी जाईल तीन.
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ना?
हा देख ना
मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते
आणि हा देव कसा आहे दाढीवाला बोकडे,
देख ना. येना बा तीस रुपया बी दाढी कराले जुनी पेटना सदरा घाले म्हणून म्हणे मी देव म्हणे देव.
बघ ना, बघ बघ बघ
दहा बारा दिन म्हणजे फॅन एकच घालेले त्यांनी काढेल बी नाही.
बघ ना,
अंगवाना तर पत्ता नाही नुसता तेल लागलेत ना पुढे येऊ आणि म्हणा देव देव.
असं आहे का मावशी? ते देव कसे होते?
कसे कावड्या कावड्या रंगाचे,
काळ्या सावळ्या रंगाचे. अय, काळ्या सावळ्या रंगाचे, विटीवरती उभे.
हा काळ्या सावळ्या रंगाचे इटात बोर्ड
ए, विटीवरती उभे, कटेवरती हात, कुठे आहे नाले?
हा विटेवर उभी, कटेवर हात, जागा चुकाय गई ना मग मला वाटलं कटाटी भाऊ
कसं तू काय काय चुप बेबी हिरा भाजून खाते का नाले का अक्कल थोडीशी.
बोंबी लेवा.
बेबी हिरा अंडा प्यार का मावशी?
हा बेंबी हिरा गवताचा बारा
ए मूर्ख, गवताचा भारा नाही का, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
गांधीजी.
टाकला होता हो बटा पत्र उडेल होता.
अगं तोच मोठ्या तुला मला शोभणार नाही, मग मला काय शोभेल?
शोभणार नाही भाऊ. बोकड्याना जार
बोकड्याचं जार काय पण बोलते काय? तुझ्या मुलींना सांगा बापरे हात जोडा.
वरी हो आपला जोडा द्या द्याला भाऊ ना समजू
ह्या सोंडीत द्यायला लावते. हात जोडा म्हणजे श्री नमस्कार करा ग.
असं
हात जोडा म्हणजे श्री नमस्कार करा.
हात जोडा सूर्य नमस्कार करा.
जोडले, आता करू सुरुवात.
हो थांब रे भाऊ स्वरूप करा नाही तता इन बीड भाऊ तता इन ओरिजिनल माल आता गट्टा कुट्टा पडेल रोड आहे.
काय झालं ग? हो तिकडनं
तो आता जास्ती कसर काढा मागे तिथे राहणार मागे कथा कसर कधी काढ राहणार तो तता इन जाऊ दे भाऊ. आता गड्डा गुड्डा पडेल रोड आहे तता ओरिजिनल माल आहे. आता येशील खराबा करशील
काय पण बोलते का? ए हात जोडा, मी माझी ओळख सांगतो का.
चक्कर तर पडणार नाही भाऊ.
वसुदेव सुतम देव कंसाचारु वसुदेव सुतम देव कंसाचारु देवकी परमानंद कृष्ण वंदे.
बोला पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम गजानन महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, जय बाबा की जय, साई बाबा की जय, गुरु बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय, बोला मरी आई की.
या पंढरपुरात.